नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 16वे. भगवान आदित्यराज पश्चिमेकडे झुकले होते अन मध्यान्नीच्या वेळेत घटकाभर विसावा घेतलेले पक्षीगण झाडांच्या फांद्यांआडून बाहेर पडायला लागले होते. मृगांचा कळप नेहमीसारखा धावतच न येता दुडक्या चालीने जलाकडे आला होता आणि जरी त्या मृगांच्या चालीत स्थैर्य होतं तरी त्यांची नजर मात्र अस्थिरच होती. अन ही अस्थिरता माईच्या ओळखीची होती. या अस्थिर नजरेनेच ते स्वतःचे रक्षण करू शकत होते. त्यातील काही मृग जलप्राशन करू लागले तर काहींनी कोवळ्या लुसलुशीत गवताचा आस्वाद घेणे सुरू केले. मृगांचा कळप येताच झाडावरील पक्षी मृगांच्या पाठीवर स्वार झाले. जणू केव्हाचे ते या हरिण रथाचीच वाट पाहत होते. अचानक कावळ्यांनी जोरात काव काव सुरू केले अन शेजारच्या चंदनाच्या झाडावर बसलेले सर्व बगळे उडून लांब गेले. इकडे जरासे निश्चिंत असलेले मृग पटापट एकमेकांच्या जवळ गेले. कावळ्यांचा हा संकेत सर्व पशुपक्षी आणि गोदामाईला रोजचाच होता. नक्कीच त्या चंदनाच्या झाडावर एखादा सर्प असावा आणि कावळ्यांनी त्याच्यापासून सर्व पक्ष्यांचे प्राण वाचवले. हे कावळे प्रत्येक वेळेस कावकावच म्हणतात, पण प्रत्येक वेळी कावचा अर्थ वेगळा असतो आणि ज्याच्यासाठी असतो त्याला तो बरोबर कळतो. धोक्याची सूचना पण कावकाव आणि काही आनंदाची वार्ता असेल तरी कावकावच. आताही तेच घडत होते. क्षणापूर्वी बगळ्यांना वाचवणारे कावळे गोदामाईच्या उजव्या बाजूला पाहून काव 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 करू लागले आणि लगेच चिमण्या, बगळे, कोकिळ आदी चक्रवाकादी पक्ष्यांनी त्यांच्या सुरात सूर मिळवला. भारद्वाज पक्ष्यांनी तर अगदी पहाडी रागच आळवला. जलात क्रीडा करणाऱ्या हंस, कारंडव पक्ष्यांनीही उजवीकडे पाहून आनंदाचा सूर लावला. नक्की काहीतरी शुभ शकून घडतोय या विचारात माईची गती मंदावली आणि या अचानक गती थांबल्याने प्रवाहाच्या दिशेने सुस्तावून अंग झोकून दिलेल्या मासळींची मात्र फजितीच झाली. ती पटापट वल्ली मारत भानावर आली. ते माईला हसू आले. आता तिचे संपूर्ण चित्त समोर लागले होते. कुणीतरी आपलं येतंय तिचे मन तिला सांगू लागले आणि पुढच्याच क्षणी एक नाही तर तीन आपले समोर उभे राहिले. जगाची पोषक शक्ती साक्षात समोर उभी. पण यावेळी तिच्या हातात सुदर्शन चक्र नव्हते आणि असते तरी माईच्या मनात त्याच्याविषयी आदरच होता, कारण आता पृथ्वीवरील या कर्मयोगात ती रममाण झाली होती. तसेही या पोषक शक्तीचे अर्थात श्री विष्णूंचे मत्स्यरूप वगळता बाकी सर्व अवतारांची माई साक्षीदार होत.
श्री विष्णूच्या कुर्मावतारात माई स्वतः या भूमीवर अवतीर्ण झाली होती. पुढे वराह अवतारात भगवंत माईचे दर्शन घेण्यास आले होते. त्याहून पुढे नृसिंह अवतारातही भगवान संगमस्थली आले होते. तदनंतर वामन अवतारात माईचे दर्शन घेऊनच त्यांनी महान कर्मयोग केला आणि पुढे परशुराम होऊन आलेले श्री विष्णू कितीतरी काळासाठी त्र्यंबकेश्वरी वास्तव्यास होते. त्यांच्या अलौकिक तपस्साधनेची माई साक्षीदार होती. आणि आज श्री विष्णू हातात धनुष्यबाण घेऊन समोर उभे, सोबत शेष नारायण आणि आदिमाय अर्थात श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीतामाई. श्रीरामांना पाहून गोदामाईच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि तीच अवस्था श्रीरामांची. पायाला टोचणाऱ्या काट्यांचीही त्यांना जाणीव राहिली नाही. क्षणार्धात ते माईजवळ पोहोचले आणि जलतीर्थ नेत्रांना लावून भक्तिभावाने प्राशन करून वंदन करून म्हणाले, प्रणाम मातोश्री. आणि कृतार्थ भावाने माई म्हणाली, यशस्वी भव. आशीर्वाद मिळताच श्रीरामांनी स्वतःला जलात झोकून दिले आणि पोहत पोहत दुसऱ्या काठाकडे निघाले. श्री लक्ष्मण सीतामाई तर पाहतच राहिले. सीतामाईंना तर क्षणभर असे वाटले आपण अयोध्येतच आहोत आणि कौसल्या माईच्या चरणाजवळच बसलेलो आहोत. इकडे हंसादी पक्षी श्रीरामांबरोबर दुसऱ्या काठावर पोहोचले. पक्ष्यांच्या मंजूळ आवाजाने पंचम गाठला. मोरांचीच कमतरता होती की काय, पण तेही केकारव करीत पोहोचले. आता श्री लक्ष्मण आणि सीतामाई जलाजवळ पोहोचले. त्यांनीही वाकून नमस्कार करीत जलनेत्रांना लावले, तीर्थप्राशन केले आणि म्हटले, प्रणाम गोदामाई. सीतामाईंना मंगल सौभाग्याचा आशीर्वाद मिळाला तर श्री लक्ष्मणांना यशस्वी होण्याचा. समोरच्या काठावरून परतीला निघालेले श्रीराम जलाच्या मध्यावर पोहोचले आणि त्यांनी जलाने ओंजळ भरून पश्चिमेकडे झुकलेल्या आदित्य नारायणाला अर्घ्य दिले. त्यांनी आणखीन एक ओंजळ भरली. क्षणभर नेत्र मिटले. मग नेत्र उघडून जोरात आरोळी दिली, हे त्र्यंबकराज, हे महादेवा, हे गंगाधरा, दशरथपुत्र रामाचे वंदन स्वीकार करा. आणि अंजुली अर्पण करून पुन्हा नेत्र मिटले. त्यांच्या आवाजाने पक्षीगण चिडीचूप झाले, मोर शांत झाले, जलचर एकाच जागी थबकले आणि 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 समोरून ब्रह्मगिरीवरून डमरूचा मंगलध्वनी ऐकू येऊ लागला. या मंगलध्वनीने श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई तर आनंदी झालेच, पण माईला वाटले, माझे प्रभू ब्रह्मगिरीवर असताना मी कशाला पुढे जावे? पण पण निसर्गाच्या नियमांना आणि देहाच्या बंधनाला बांधित असलेली माई सरळ पुढे प्रवाहित झाली. धन्यवाद.